सर्वांना नमस्कार. आज तिसरा धडा घेऊया आपण जवाहर नवोदय विद्यालयाचा अवयव व गुणक आणि त्याचे गुणधर्म स्वाध्याय तीन पॉईंट एक. या अगोदर आपण पहिल्या धड्यातील सर्व स्वाध्याय व दुसऱ्या धड्यातील सर्व स्वाध्याय याच चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते अगोदर आपण पाहून घ्यावे, नंतर तिसरा धडा पाहायला सुरुवात करू. ठीक आहे. पहिला आता याच्यामधील तीन पॉईंट एक आहे, यातली पहिलं गणित आहे सहा आणि आठ या संख्येच्या वर्गाच्या बेरजेचे वर्गमूळ काढायचे आपल्याला. या अगोदर आपल्याला वर्गसंख्या पाठ असायला हव्यात. सहा आणि आठ या संख्येच्या वर्गाच्या बेरजेचे, सहाचा वर्ग छत्तीस येतो, आठचा वर्ग चौसष्ट येतो, दोघांच्या वर्गाची बेरीज आहे शंभर आणि वर्गाच्या बेरजेचे वर्गमूळ म्हणजे शंभरचे वर्गमूळ आपल्याला दहा येईल. किती येईल? दहा. म्हणजे याचं उत्तर असेल ऑप्शन नंबर तीन या ठिकाणी. पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे पहा, या ठिकाणी प्रश्न असा आहे की बारा आणि पंधरा यांचे साधारण अवयव पाडायचे आहेत. या ठिकाणी बाराचे जर अवयव पाडले आपण एक, दोन, तीन, चार, सहा आणि बारा असे पडतील. पंधराचे जर अवयव पाडले आपण तर एक, तीन, पाच आणि पंधरा असे अवयव पडतील. यामध्ये साधारण अवयव म्हणजे दोघांमध्ये सारखं कोण आहे, एक, एक, तीन, तीन. ऑप्शन नंबर एक या ठिकाणी याचं उत्तर असेल. पुढील प्रश्न पहा, प्रश्न आहे एका संख्येचे वर्गमूळ तेरा आहे तर त्या संख्येची दुप्पट विचारली, म्हणजे वर्गमूळ तेरा आहे याचा अर्थ तेराचा वर्ग म्हणजे तेरा गुणिले तेरा करावं लागेल आपल्याला. पहा या ठिकाणी तेराचा वर्ग येईल एकशे एकोणसत्तर आणि याची दुप्पट करायची म्हणजे याला दोनने गुणावं लागेल. नऊ दोन्ही अठरा हातचा एक, साई दोन्ही बारा आणि तेरा हातचा एक, बे एक बे एक तीन, तीनशे अडतीस ऑप्शन नंबर एक आपल्या या ठिकाणी बरोबर असेल. पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे चौथा. या ठिकाणी बघा प्रश्नाचे निरीक्षण करूनच उत्तर द्यायचे आपल्याला. तर पहा या ठिकाणी जोड्या दिले, याचं उत्तर हे दिलेले. ठीक आहे. आता बघा या ठिकाणी दोन दोन, या ठिकाणी एक एक गुणाकार आणि वधी वजा आहे. तर काय केलं, ह्या दोन मधला एक घेतलेला आहे, इथं वजाच्या ऐवजी अधिक झाले आणि एक एक ऐवजी एक घेतला आहे, म्हणजे दोन आणि एक किती झाले तीन. सेम या ठिकाणी या ठिकाणी तसंच झालेले आहे, दोन पाच आहेत, एक पाच घेतले, या ठिकाणी वजाच्या ऐवजी अधिक आणि ह्या दोनमधले एक चार म्हणजे पाच आणि चार नऊ. तसं आपल्याला याचा करता येईल. ह्या दोन त्र्याहत्तरच्या ऐवजी एकदा घ्यायचा, याच्याऐवजी प्लस आणि या दोन्हीपैकी एक, या दोघांची बेरीज करायची, त्र्याहत्तर अधिक बहात्तर एकशे पंचेचाळीस ऑप्शन नंबर तीन. पुढचा प्रश्न, दोन लाख चोपन्न हजार सोळा या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवाच्या गटात पूर्ण करायचे, भाग जात नाही. तर आता मूळ अवयव म्हणजे ज्याला भाग जात नाही अशा संख्या. बघा या ठिकाणी दोन दोन तीन ह्या मूळ संख्या आहेत, तीन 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 आपलं सॉरी दोन तीन तीन मूळ संख्या आहेत आणि दोन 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 मूळ संख्या आहेत, दोन तीन पाच याही मूळ संख्या आहेत. तर बघू अगोदर एकक स्थानी सहा आहे म्हणजे दोन दोनने भाग जातो. या ठिकाणी दोन सर्वच ऑप्शनमध्ये आहेत. आता तीनने भाग जातो का पाहूया. तीनची कसोटी आहे संख्येतील अंकाची बेरीज, सहा आणि चार दहा आणि एक अकरा, अकरा आणि पाच सोळा, सोळा आणि दोन सतरा, म्हणजे हे ऑप्शन आपला येणार नाही, म्हणजे हा येणार नाही. त्या ठिकाणी पहा या ठिकाणी बेरीज करू याची, दोन आणि पाच सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि एक बारा, बारा आणि सहा अठरा, म्हणजे तीनने भाग जातो, म्हणजे दोनने जातो तीनने जातो. त्यानंतर या ठिकाणी यांनीही जाईल आणि यांनीही जाईल. मग या ठिकाणी पाच आलेला आहे, एकक स्थानी पाच किंवा शून्य नाही, म्हणजे उत्तर ऑप्शन येईल चार नंबर. पुढील प्रश्न करायचा आहे आपल्याला. पाच सहा नंबरचा प्रश्न आहे, चार अंकाची लहानात लहान संख्या असेल जेव्हा मूळ अवयवाचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. बघा या ठिकाणी चार अंकी लहानात लहान संख्या असते एक हजार. तर बघा या ठिकाणी आपल्याला मूळ संख्येच्या गुणाकारात लिहायचे, म्हणजे या ठिकाणी आठ ही मूळ संख्या नाही, त्यानंतर चार ही मूळ संख्या नाही, म्हणजे हे ऑप्शन कॅन्सल होतील. या ठिकाणी बघा इथंही चार आलेत, म्हणजे चारही मूळ नाहीत, म्हणजे ऑप्शन नंबर आपला तीन असेल. आता यांचा गुणाकार बघू किती येते. बघा पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाचा सव्वाशे, त्याला गुणिले दोन, या ठिकाणी अडीचशे होतील, पुन्हा दोन गुणिले पाचशे होतील आणि पुन्हा दोन गुणिले एक हजार होईल, म्हणजे ऑप्शन नंबर तीन आपलं बरोबर असेल. पुढील प्रश्न, एकवीसशेचा मूळ गुणखंड आहे, म्हणजे प्राईम फॅक्टर्स बघायचे या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी पंधरा मूळ संख्या नाही, म्हणजे हे ऑप्शन कॅन्सल होईल. या ठिकाणी पस्तीस मूळ संख्या नाही, ऑप्शन कॅन्सल. आता चौथ्या ऑप्शनमध्ये चार ही मूळ संख्या नाही, ऑप्शन कॅन्सल. ऑप्शन नंबर तीन आपलं उत्तर येईल. आता याचा गुणाकार एकदा करून पहा, एकवीसशे येतो का बघा, बे दोन्ही चार, चार त्रिक बारा, बारा पंचे साठ, साठ गुणिले पाच तीनशे आणि गुणिले सात, सात त्रिक एकवीस, दोन शून्य. ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. अशा पद्धतीने स्वाध्याय तीन पॉईंट एक या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.